जिजाऊ मित्रांनो, मी राजा कदम, Bhavtal या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज महाराष्ट्रात गावोगावी मराठ्यांना आरक्षण मिळालं म्हणून गुलाल उधळणाऱ्यांनो आणि डीजेच्या तालावर नाचणाऱ्यांनो, नेमकं आरक्षण तुम्हाला कशाच्या आधारावर भेटलं याचं भान तरी आहे का? जर तुमचं नाचणं झालं असेल, धुंदी संपलं असेल, गुलाल उधळणं संपलं असेल तर शासनाची अधिसूचना हातात घ्या आणि वाचता येत असेल तर वाचवा वाचा आणि नेमकं ठरवा की नेमक्या कोणत्या शब्दानं किंवा ओळीनं तुम्ही कुणबी ठरणार आहात. मूळ मुद्दा काय आहे? आपण मुंबईला कशासाठी गेलो होतो? सरसगट मराठ्यांचा ओबीसी मध्ये समावेश करण्यासाठी. मग झालं का? झाले तुम्ही ओबीसी? सरसगट मराठा समाज ओबीसी मध्ये आलाय का? नाही ना. मग कशाचा जल्लोष तुम्ही साजरा करत आहात? कशाचा? चोपन्न लाखाचा चोपन्न लाखाच्या नोंदीचा आकडा घेऊन तुम्ही आलात मुंबईहून परत? ते तर सरकारनं आधीच जाहीर केलेलं होतं. या चोपन्न लाखाच्या नोंदीचं प्रमाणपत्र तुम्हाला मिळणार हे आश्वासन घेऊन आलात, ते तर सरकारनं आधीच तुम्हाला जाहीर केलेलं होतं. मग हातात काय पडलंय? काहीच नाही. सरसकट मराठा म्हणून तुम्हाला आरक्षण मिळणार नसेल तर जल्लोष तरी तुम्ही कशाचा करणार आहात? मग आरक्षण आरक्षण जे सरकार दिलं म्हणतंय ते नेमकं तुमच्या हातामध्ये काय दिलंय? सगळे सोयऱ्यांचा प्रश्न महत्वाचा तोच आहे ना तुमच्यासाठी, सगळे सोयऱ्याचा प्रश्न. मग सरकारच्या दृष्टीनं या अधिसूचनेनुसार सगळे सोयरे म्हणजे काय? जर तुमच्या बापाचं, तुमच्या आजाचं, तुमच्या खापर आजाचं, तुमच्या खापर पंजाचं जर कुणबी म्हणून नोंद असेल तरच तुम्ही कुणबी म्हणून ठरणार आहात. आणि मग जर तुमच्या बापाची, तुमच्या आजाची, पंजाची, खापर पंजाची कुणबी म्हणून नोंद नसेल तर मग तुम्ही कशाचा जल्लोष करत आहात? याच्यातून तुम्हाला निष्पन्न नेम निष्पन्न काय होणार आहे? या अधिसूचनेत सोयरीक आणि लग्न संबंध असे दोन शब्द आलेले आहेत. माझं सरकारला आणि मराठा समाजाच्या आरक्षणाचा अभ्यास करणाऱ्या सगळ्या तज्ज्ञांना जाहीर आव्हान आहे की सोयरीक आणि लग्न संबंध या दोन शब्दामुळे आरक्षण कसं भेटणार आहे मराठ्यांना सरसगट हे त्यांनी सिद्ध करून दाखवावं. आणि जर हे तुम्हाला सिद्ध करता येत नसेल तर मराठा समाजाच्या हातात काय धतुरा पडला का याचा देखील आपल्याला विचार करावा लागेल. आणि यातून जर कुणालाच आरक्षण मिळणार नसेल तर कायद्यानं रक्ताचे नातेसंबंध पूर्वी जसे होते त्याच पद्धतीने ठेवण्यात आलेले आहे आणि पुन्हा एकदा मराठा समाजाच्या हातामध्ये गाजर देण्यात आलेला आहे. ही गोष्ट आज तुमच्या लक्षात येणार नाही, परंतु दोन महिन्यानंतर जेव्हा तुम्हाला ही गोष्ट लक्षात येईल आणि सरकारनं तुमच्या हातात गाजर दिलेलं आहे त्यावेळेस या गाजराचं करायचं काय हा प्रश्न तुमच्या समोर पडला आहे पडणार आहे. म्हणून तुम्ही जागे व्हा, उडू नका, गुलाल उधळू नका, विजयाच्या धुंदीत जाऊ नका. कारण आत्ताच जरांगे पाटलांचं देखील स्टेटमेंट आलेलं आहे की लढाई अजून संपलेली नाही, आंदोलन फक्त स्थगित केलेलं आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा या लढ्यासाठी आपल्याला आझाद मैदानावरती जरांगे पाटलांच्याच नेतृत्वाखाली जावं लागणार आहे आणि पुन्हा एकदा या लढ्याची तयारी आपल्याला करून हा लढा पुन्हा एकदा लढावा लागणार आहे, याचं भान ठेवा. जर माझा हा मुद्दा, हा विचार माझे पटले असतील तरच माझं चॅनल सबस्क्राईब करा, कारण वेळोवेळी ही तुमची धुंदी उतरायला मी येणार आहे. धन्यवाद.